बार्शी या ठिकाणचे पत्रकार विजय कोरे उर्फ थोरात यांचा बार्शी या ठिकाणी भगवंत मंदिरामध्ये मंदिर समितीच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. थेट दृश्य दाखवतोय आम्ही तुम्हाला बार्शी या ठिकाणी पत्रकार विजय कोरे उर्फ थोरात, विजय थोरात यांचा मंदिर समितीच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. थेट दृश्य दाखवतोय आम्ही तुम्हाला, पाहूयात आपण.
विजय थोरात हे बार्शीचेच रहिवासी आहेत. त्यानंतर ते एक पत्रकार देखील आहेत उत्कृष्ट. त्यानंतर लातूर रोडला दत्त गॅरेजचे ते मालक देखील आहेत. त्यांच्या घरी त्यांचे आजोबा आईपासून भक्तीचं बाळकडू त्यांना मिळालेलं आहे. आणि अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की दोन हजार अठरा साली स्वामी समर्थावर त्यांनी पहिली रचना केली. अतिशय सुंदर अशी ती रचना होती. त्यानंतर लगेचच दुसरी रचना श्री गणेशावर केली. गण तीन आहेत, देवगण, मनुष्यगण, राक्षसगण. या सगळ्या गणांचा ईश्वर गणाधीश ज्याला म्हणतो त्याला श्री गणेश असे म्हणतो. दुसरी एक सुंदर रचना त्यांनी श्री गणेशावर केलेली आहे. त्यानंतर दोन हजार अठराच्या अखेरीस एक सात दिवसाचं त्यांनी अनुष्ठान पूर्ण केलं आणि सकाळ सकाळी भगवंत मंदिरामध्ये जो नामजप चालू असतो तो नामजपाचं प्रयोजन देखील श्री विजय थोरात यांचंच आहे. आणि अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट अशी आहे की या बार्शीच्या भगवंतावर त्यांनी एकूण अठरा रचना केलेल्या आहेत, अठरा. आणि एक आवड म्हणून, एक भक्ती म्हणून निरपेक्ष आणि निस्वार्थ बुद्धीने हा जो त्यांनी प्रयोग केलेला आहे. त्यांचे सगळे गाणे मी पाहिले. यूट्यूबवर विजय थोरात असं जर आपण टाईप केलं तर आपल्याला भगवंताच्या सगळ्या रचना त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतात. अतिशय सुंदर अशी रचना आहे. पहिल्या रचनेला जवळपास एक लाख लोकांनी त्याला लाईक दिलेला आहे. आणि आणखीन एक सात रचना भगवंतावर करण्याचा त्यांचा मनोदय आहे. एकूण पंचवीस रचना जर झाले तर एक छोटंसं पुस्तक प्रकाशित करून भगवंत कमिटीला भगवंतासमोर ते अर्पण करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि मग या ठिकाणी मी दादांना विनंती केली की भगवंत महोत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होतो, त्याचा आम्हाला आनंदही आहे, अभिमान देखील आहे. परंतु या ग्रामस्थांनी, या विजय थोरात यांनी निस्वार्थ बुद्धीने ह्या ज्या अठरा रचना लिहिलेल्या आहेत आणि आणखीन सात लिहून पुस्तक प्रकाशन करणार आहेत, त्याबद्दल एक ज्येष्ठ म्हणून आमचं एक थोडंसं कॉन्ट्रीब्युशन असं असावं की त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप तरी आम्ही दिली पाहिजे. म्हणून मी त्यांना दादांना विनंती केली, एक क्षणात त्यांनी ती मान्य देखील केली. म्हणून आज विजय थोरात यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचं आहे.
आणि त्यांचा हा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मानाच्या अपेक्षेने त्यांनी ह्या रचना केलेली नाही, भक्ती हे त्यांचा मूळ स्वभाव आहे, परंतु देखील सन्मान करणं हे आमचं एक आद्य कर्तव्य या भावनेनं आम्ही या ठिकाणी दादांना विनंती करतो की त्यांना भगवंताची प्रतिमा शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा. आज या हा जो कार्यक्रम संपन्न होत आहे अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण हा जो सन्मान आहे हा भगवंतासमोर आणि भगवंताच्या साक्षीनं दादा यांच्या हस्ते मिळावा असं त्यांची देखील अपेक्षा होती, ती देखील पूर्ण होत आहे. आणि दीड वर्षापूर्वी जेव्हा त्यांनी ह्या रचना मला दाखवल्या तेव्हापासून माझ्या मनात एक तळमळ होती की एवढ्या अंतःकरणपूर्वक यांनी रचना लिहिलेली आहे तर त्यांचा सन्मान देखील व्हावा. तर दीड वर्षापासून माझ्या डोक्यामध्ये हा जो विषय घोळत होता तो आज संपणार आहे. विजय थोरात यांचे अभिनंदन भगवंत महोत्सव कमिटीतर्फे आणि सगळ्या या भक्तगणातर्फे देखील आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. कमिटीने आमची विनंती मान्य केली आणि त्यांचा सन्मान केला. मी खरोखरच त्यांचा आभार आहे आभारी आहे आणि त्यांच्या पुढच्या रचना.